भागी भागी जिंदगी रे पीछे पीछे मैं चली रे नहीं रहने दे। बंजारी गली में मिला आवारा सा बंजारा सा टिंगा टिंगा नंगा पुंगा वो आया है कहाँ से वो क्या।
आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता पेट्रोल हे एकशे सात रुपये लिटर आहे आणि गोव्यामध्ये तुम्हाला पेट्रोल अठ्ठ्याण्णव रुपये प्रति लिटर भेटेल. काय सुपर मार्केट आहे, सुपर मार्केटमध्ये काय भेटेल पाहिजे तुम्हाला, भेटेल पाहिजे चिप्स वगैरे खायचं सामान. तुम्ही बघू शकता त्यांच्याकडे एक फ्रीजर आहे आणि सुपर मार्केटमध्ये तुम्हाला तुम्हाला ही बिअर भेटू शकतो. वातावरण बघून मी गोव्यामध्ये आलो. तुम्ही म्हणत असाल पावसाळ्यामध्ये गोव्यामध्ये कसं काय, तर सगळ्या उन्हाळ्यात गोव्याला फिरायला जाता, पण पावसाळ्यामध्ये गोव्याचं वातावरण काय असतं, पावसाळ्यामध्ये कसं असतं गोवा, हे आपण आज बघणार आहोत. सगळ्यात पहिले तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आज आपण गोव्यामध्ये कसं आलो, कोणत्या मार्गाने आलो. तुम्हाला एकदम सोपा आणि सिंपल मार्ग सांगतो. तुम्हाला बाय ट्रेनच्या नादी लागायचं नाही ना, तुम्हाला पूर्ण डायरेक्ट बस करून डायरेक्ट गोव्याला यायचं नाही. एकदम सिंपल आणि सोपा मार्ग सांगतो तुम्हाला. तुम्ही कोणत्याही शहरातले असला, तुम्हाला पहिले कोल्हापूरला यायचं. कोल्हापूरनंतर तुम्हाला कोल्हापूरवरनं सावंतवाडी हे महाराष्ट्रातील एक आपला तालुका आहे, सावंतवाडीला आले तुम्ही, सावंतवाडीपासून तुम्हाला गोवा फक्त हे वीस किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही बघू शकता आम्ही ह्या ज्या ब्रिजवरती आहे, हा जो ब्रिज आहे, ह्या ब्रिज लागताच सावंतवाडी गाव मागे पडता आणि हा ब्रिज लागताच इथून पुढे गोवा स्टार्ट होतो. तर मी तुम्हाला आज गोव्यातलं सगळ्यात पहिलं बीच आणि सगळ्यात कमी ग्राउंड कमी गर्दी असलेलं बीच दाखवणार आहे, अरंबोल बीच. चला तर मग. तर मित्रांनो आपण आता प्रॉपर गोव्यामध्ये आलो आहे. मला तुम्हाला गोव्यातली एक एक गोष्ट सांगायची की तुम्हाला माहिती आहे गोव्यामध्ये हा गोव्यामध्ये टॅक्स खूप कमी आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता पेट्रोल हे एकशे सात रुपये लिटर आहे आणि गोव्यामध्ये तुम्हाला पेट्रोल अठ्ठ्याण्णव रुपये प्रति लिटर भेटेल. तर महाराष्ट्रापेक्षा आपल्या गोव्यामध्ये जवळपास पेट्रोल आठ ते दहा रुपयांना स्वस्त भेटतात. तर आम्ही सर्वात पहिले आपल्या गाडीची टँक इथं फुल करून घेतली, कारण नंतर आपल्याला उद्या परत महाराष्ट्रामध्ये जायचं तेव्हा पण आपल्याला ते पेट्रोल कामी येईल. इथं आम्ही टँक फुल करून घेतली.
आपण मुद्दामून पावसाळ्या सीझनमध्ये गोव्यामध्ये आलो, कारण पावसाळ्या सीझनमध्ये गोवा कसा असतो किंवा गोवामधील बीच कसे असतात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जाणून घेणार आहोत. यातीलच प्रसिद्ध असलेले एक अरंबोल बीच या मार्गाने आपण आता थोड्याच वेळात अरंबोल बीचला पोहोचणार आहोत आणि बघणार आहोत पावसाळ्यातील goa.
जेव्हा तुम्ही गोव्याला ऑफ सीझनला याल तेव्हा तुम्ही हे बघू शकता, इथले इथे खूप पाऊस असल्यामुळे ते क्वचितच दुकाने ओपन असतात, सर्व काही दुकाने ओपन राहत नाही. हे बघू शकता तुम्ही या साईडला बरेच दुकाने बंद आहेत. हे ऑफ सीझनला गोव्याला येण्याचा परिणाम हा. इन goa की गलियों गलियों में आपको फॉरेनर के बच्चे घूमते फिरते नजर आएंगे. अशा प्रकारे गल्ल्या गोव्यातून इकडून तिकडून गाडी चालत घुसत घुसत फायनली आपण पोहोचलो आहोत आरंबोल बीचला. बिलकुल असं का क्राऊडलेस बीच आहे, जास्त क्राऊड नाही आहे. मला असं वाटतं इथं हे जे आलेले क्राऊड, थोडीफार जी क्राऊड आहे ती पण इथले लोकल लोक असतील, कारण इथं फॉरेनर्स वगैरे या पावसाळ्यामध्ये तर राहत नाही. आणि तुम्हाला जी ही साईड दिसते, ही साईड, या साईडला पूर्ण पार्टी वगैरे अरेंज केलेले असतात, डीजे वगैरे लावलेले असतात उन्हाळ्यामध्ये. पावसाच्या वातावरणा कारणाने इथे सध्या तर काहीच नाही, पूर्ण भकास आहे. मला तर वाटत पण नाही मी गोव्याला आलोय. तर तुम्हाला गोव्याचा प्लॅन करायचा असेल ना तर तुम्ही चुकूनही पावसाळ्यात येऊ नका. कोणत्याही बीचवर जा तुम्ही पावसाळ्यामध्ये, तुम्हाला असंच भक्कास पाहायला भेटणार. चला चला दाखवतो पावसाळ्यामध्ये गोव्यामध्ये काय कामं होतात. तुम्हाला वाटत का असेल काही विशेष? इथं पर्यटन स्थळ, पर्यटक तर बिलकुल राहत नाही, पर्यटक तर नाही, फक्त ह्या अशा मोठ्या मोठ्या लाटा असतात आणि हे काहीतरी शिंपले वगैरे गोळा करता इथे. असे शिंपले गोळा करणारे बरेच लोक येतात. पाणी तर इथे फक्त हे सिंपले गोळा करण्याचं काम केलं जातं पावसाळ्यामध्ये. बाकी तुम्हाला दिसत असेल समुद्राला खूप लाटांचा खूप मोठा प्रवाह आहे, त्यामुळे इकडे तर तुम्हाला एन्जॉय करताना कोणी दिसणार नाही. तुम्हाला एक मी मोठं पूर्ण किनारपट्टीचा व्ह्यू दाखवतो, तुम्ही बघा आणि तुम्हीच विचार करा की पावसाळ्यामध्ये गोव्याला यायला पाहिजे की नाही.
तुम्हाला माहिती व्हावी म्हणून आपण पावसाळ्यातील गोवा, पावसाळ्यातील बीचेस तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. या तुम्ही उन्हाळ्यातील किंवा हिवाळ्यातील गोव्यातील दृश्य बघितले असतील, छान छान वातावरण बघितलं असेल, पण दुसरी साईड जी आहे पावसाळ्यामध्ये ती कशी असते ही कोणी बघितलेली नसती, म्हणून मी तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारे आम्ही बस फक्त गोव्यामध्ये फिरून परत आमच्या गावी निघालो.